lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, रुक्मिणी म्हणत असते की हे सगळं काही त्या शकुंतलानेच घडवून आणलं आहे. तर राजश्री तिला विचारते की त्या खरंच एवढ्या खालच्या थराला जाऊ शकतात का? आणि त्यावर रुक्मिणी म्हणते की तिचा स्वभाव अजून तुम्हाला माहिती नाही. आपण अन्वीचं लग्न आयुषसोबत लावून दिलं म्हणून ती खूप चिडली आहे आणि बदला घेण्यासाठीच हे सगळं काही करतीये. आणि ते ऐकून सगळेच काळजीत पडतात. तर आयुष रुक्मिणीची माफी मागत म्हणतो की आजी प्लीज मला माफ करा, माझ्या आईसाहेबांमुळे तुम्हाला हे सगळं काही सहन करावं लागत आहे. मात्र राघव त्याला म्हणतो की आयुष तू प्लीज सॉरी म्हणू नको, यात तुझी काही चूक नाही. तर सिंधू म्हणत असते की आता आपण एका तासात काय करू शकतो ते बघायला हवं, आपल्याकडे खूप कमी वेळ शिल्लक आहे. आणि त्यावर राघव राजश्रीला म्हणतो की आई तू काळजी करू नको, मी या घराच्या एका विटेलाही धक्का लावू देणार नाही. तर अन्वीसुद्धा राजश्रीला समजावत असते. तर रत्नाकर म्हणतो पण राघव आपलं घर अधिकृत आहे हे सिद्ध करण्यासाठी आपल्याला थोडा तरी वेळ मिळायला हवा. आणि त्यावर राघव म्हणतो हो बाबा, मी या नोटीसवर स्टे ऑर्डर मिळते का ते बघतो. तर आयुष म्हणतो की महानगरपालिकेतील काही अधिकारी माझ्या ओळखीचे आहेत, मी त्यांना फोन करून बघतो काही होतंय का. आणि मग ते दोघेही लगेच कॉल करण्यासाठी जातात. तर सिंधू राजश्रीला शांत करत असते. आणि मग त्यानंतर राणी त्या ठिकाणी येते, ती लपूनच या सगळ्यांचं बोलणं ऐकत असते आणि मग खूप खुश होते आणि मग लगेच शकुंतलाला कॉल करते. ती हसतच शकुंतलाला सांगत असते की आपल्याला जे हवं आहे तेच इथे घडत आहे. त्यावर शकुंतला म्हणते की त्या डॉक्टरीन बाईला स्वतःच्या एकत्र कुटुंबावर खूप अभिमान होता ना, आता बघ मी तिचा हा अभिमान कसा मोडून काढते, त्यांच्या त्या एकत्र कुटुंबाला उद्ध्वस्त करते. आणि ते ऐकून राणी खूपच खुश होते. तर दुसरीकडे सिंधू सगळ्यांना येऊन सांगते की काकूंच्या रूममध्ये घराचे पेपर्स नाही आहेत आणि ते ऐकून त्यांच्या पायाखालील तर जमीनच सरकते. त्यावेळी रत्नाकर विचारतो पण पेपर्स गेले कुठे, कारण वहिनी सगळे पेपर्स लॉकरमध्येच ठेवते. त्यावर रुक्मिणी म्हणते की मागच्या महिन्यात प्रॉपर्टी टॅक्स भरण्यासाठी मी ते पेपर्स ऋतुराजला दिले होते, कदाचित ते त्याच्याकडेच असतील. आणि मग ती रेश्माला ऋतुराजबद्दल विचारते. तर रेश्मा सांगते की बाबा आणि रिषभ पेढीच्या कामासाठी बाहेर गेलेत आणि त्यामुळे सगळेच काळजीत पडतात. पण तितक्यात ऋतुराज आणि रिषभ घरी येतात. रुक्मिणी ऋतुराजला विचारते की आपल्या प्रॉपर्टीचे पेपर्स कुठे आहेत, पण ऋतुराज म्हणतो की मला नाही माहीत, कारण माझ्याकडे तर नाही आहेत. त्यावर रत्नाकर म्हणतो अरे पण वहिनीने ती फाईल प्रॉपर्टी टॅक्स भरण्यासाठी तुला दिली होती ना? त्यावर ऋतुराज म्हणतो हो, पण मी परत फाईल वहिनीला दिली. तर रुक्मिणी म्हणते की अरे नाही, कारण माझ्या लॉकरमध्ये ती फाईल नाही आहे, फाईल तुझ्याकडेच असेल. तर ऋतुराज म्हणत असतो की नाही गं वहिनी, फाईल माझ्याकडे नाही आहे, तर रेश्मा मध्येच म्हणते की काकू तुम्हीच इकडे तिकडे ठेवली असेल. मात्र त्यामुळे रुक्मिणी तिच्यावरच ओरडायला सुरुवात करते आणि त्यांचा वाद अजून वाढणार. इतक्यात सिंधू म्हणते की आता आपण सगळ्यांनी फाईल शोधूयात का, प्रत्येकाने आपापल्या खोलीत कसून शोध घ्या. आणि त्यावर सगळेच जण हो म्हणत आपापल्या खोलीत जातात. राणी मात्र त्या ठिकाणीच असते. तर राजश्री तिला म्हणते की चल आधी आपण दोघी माझ्या खोलीत शोधूयात आणि मग त्यानंतर तुझ्या खोलीत. पण ते ऐकून राणी घाबरते. ती मनाशी म्हणत असते की आता मला लवकरात लवकर माझ्या खोलीत जायला हवं आणि शकुंतला देवींनी सांगितलेलं काम पूर्ण करायला हवं. मात्र राजश्री तिचं काही ऐकत नाही आणि ती राणीला घेऊन तिच्या रूममध्ये जाते. दुसरीकडे राघव आणि सिंधूसुद्धा त्यांच्या रूममध्ये फाईल शोधत असतात, पण त्यांना फाईल कुठेही सापडत नाही. तर इकडे राजश्री तिच्या रूममध्ये ज्या फाईल्स असतात त्या सगळ्या राणीकडे देते आणि तिला चेक करायला सांगते. राणी त्या फाईल चेक करायचं फक्त नाटक करत असते. मात्र ती मनाशी म्हणत असते की जर मी इथे अशी एक एक फाईल चेक करत राहिले ना तर मला शकुंतला देवींनी सांगितलेलं काम पूर्ण करता येणार नाही आणि मग ते इथून कसं निघून जायचं याचा विचार करते. तर दुसरीकडे राघव, सिंधू, रिषभ, रत्नाकर सगळेच जण फाईल कुठे आहे ते शोधत असतात, पण त्यांना कुठेही फाईल सापडत नाही. तर इकडे राणी मुद्दाम तिच्याकडे दिलेल्या सगळ्या फाईल खाली ढकलून देते आणि त्यामुळे राजश्री तिच्याकडे बघते. तर राणी नाटक करत म्हणते की सॉरी आई, चुकून फाईल्स खाली पडल्या. तर राजश्री म्हणते की काही हरकत नाही. तर राणी तिला सांगते की आई मला गोळ्या घ्यायच्या आहेत, मी जाऊ का? त्यावर राजश्री म्हणते ठीक आहे आणि मग राणी पटकन तेथून निघून जाते. दुसरीकडे रेश्मा आणि ऋतुराज त्यांच्या रूममध्ये फाईल शोधत असतात, पण त्यांनाही काही सापडत नाही. तितक्यात मग सिंधू त्या ठिकाणी येते. ती रेश्माला विचारते की तुला फाईल सापडली का? त्यावर रेश्मा म्हणते नाही, मी कधीपासून शोधतीये. आणि मग तितक्यात राणीसुद्धा त्या ठिकाणी येते. ती सिंधूला विचारते की मी तुम्हाला मदत करू का? त्यावर सिंधू हो म्हणते आणि मग ती कपाटात फाईल शोधायला जाते. तर आपल्याकडे कोणाचंही लक्ष नाही हे बघून राणी हळूच तिच्या व्हीलचेअरच्या मागून फाईल बाहेर काढते आणि रेश्माच्या बेडवर ठेवते आणि तितक्यात सिंधूचं त्या फाईलकडे लक्ष जातं. ती मोठ्याने मधुताई थांबा असं ओरडते आणि त्यामुळे राणी घाबरते. तिला असं वाटत असतं की सिंधूने आपल्याला फाईल ठेवताना बघितलंय. ती खूपच घाबरलेली असते आणि मग तितक्यात सिंधू ती फाईल घेत म्हणते की अरे हीच फाईल आहे आणि ते ऐकून रेश्माला खूप आनंद होतो. तर राणी मनाशी म्हणत असते की thank God सिंधूला माझ्यावर संशय आला नाही, मला तर वाटलं आज हिने मला पकडलंच. आणि मग ती हसतच सिंधूला म्हणते की बरं झालं मी तुमच्या मदतीसाठी आले, निदान फाईल तरी सापडली. पण तितक्यात रिषभ त्या ठिकाणी येत त्यांना सांगतो की दादाने वकिलांना कॉल केला होता, मात्र वकिलांचं म्हणणं आहे की एवढ्या लवकर स्टे ऑर्डर मिळू शकत नाही, त्यामुळे ते सगळेच काळजीत पडतात. तर दुसरीकडे राघव इतरांना सांगत असतो की स्टे ऑर्डर मिळू शकत नाही, आपल्याकडे खूप कमी वेळ आहे. तर आयुषही म्हणतो की हो, माझंसुद्धा दोन तीन वकिलांसोबत बोलणं झालं, त्यांनीसुद्धा हेच सांगितलं. त्यामुळे सगळेच काळजीत पडतात. आणि मग तितक्यात सिंधू त्या ठिकाणी येत त्यांना म्हणते की आपल्याला प्रॉपर्टीची फाईल मिळाली आहे आणि ते ऐकून सगळ्यांच्या जीवात जीव येतो. रुक्मिणी देवाचे आभार मानते. पण त्यानंतर जेव्हा सिंधू ती फाईल बघते तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिच्या चेहऱ्याचा रंग उडालेला बघून रुक्मिणी पटकन तिच्या हातून ती फाईल घेते आणि स्वतः बघते. मात्र तीसुद्धा खूपच घाबरते आणि रत्नाकरला म्हणते की ही फाईल एकदा तू बघ. त्यामुळे रत्नाकर ती फाईल बघतो, त्यालाही धक्का बसलेला असतो. घरातील इतरांना कळत नाही की नेमकं झालंय काय. आणि मग राघव म्हणतो की बाबा काय झाले, आणि तो फाईल घेतो आणि मग तो फाईल बघून ऋतुराजकडे बघत राहतो. ऋतुराज विचारत असतो की काय झालंय नेमकं, आणि त्यावेळी रत्नाकर त्याला सांगतो की ऋतुराज, आपलं घर अनधिकृत आहे, या नोटीसवर तुझी सही आहे. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. राणी मात्र हसतच त्यांच्याकडे बघत असते आणि मग ऋतुराज स्वतः ती फाईल चेक करतो आणि त्या नोटीसवर, त्या कागदपत्रांवर आपली सही आहे हे बघून त्यालाही आश्चर्य वाटते. राणी मात्र हसतच त्यांच्याकडे बघत असते आणि मग तिला आठवतं की शकुंतला देवीनेच तिला सांगितलं होतं की आता तुझ्याकडे जी फाईल आहे ती त्या कमी डोक्याच्या रत्नपारखीच्या खोलीत ठेव, म्हणजे ती रुक्मिणी रत्नपारखी त्याला आणि त्याच्या कुटुंबाला हाताला धरून घराबाहेर काढेल आणि त्यांच्या एकत्र कुटुंबावर आपल्याला पहिला वार करता येईल. आणि मग राणीने सुद्धा अगदी तसंच केलेलं असतं. त्यांनी ऋतुराजला फसवून त्याची त्या नोटीसवर सही घेतलेली असते. तर रुक्मिणी या सगळ्या गोष्टींमुळे खूप चिडलेली असते. तर ऋतुराज तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो की वहिनी नक्कीच काहीतरी गडबड आहे, पण रुक्मिणी रागाच्या भरात सगळ्यांसमोर त्याच्या कानाखाली मारते. त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. ऋतुराजला तर खूप वाईट वाटत असते. तो म्हणत असतो की वहिनी तू मला मारलंस. व रुक्मिणी म्हणते की तू एकही शब्द बोलू नको, तू एवढी मोठी चूक कशी करू शकतो? अरे तुझ्या दादाने एक एक पै जोडून हे घर बांधलं, मामंजी गेले, सासूबाई गेल्या, तुझा दादा गेला, पण तरीसुद्धा मी तुम्हा दोघा भावांना पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळलं, तुम्हाला स्वतःच्या पायावर उभं केलं, तुमची लग्न लावून दिली. मी माझ्या सुखाचा विचार नाही केला पण तुमच्या सुखाचा विचार केला आणि त्याचं तू असं फळ दिलं आहेस का मला? त्यावर ऋतुराज तिला समजवण्याचा प्रयत्न करतो पण रुक्मिणी काही ऐकायला तयारच नसते. आणि मग त्यावेळी रिषभ म्हणतो की काकू नक्कीच काहीतरी गडबड झाली आहे, बाबा कधीच असं करणार नाही. मात्र रुक्मिणी त्याचंही काही ऐकून घेत नाही. ती म्हणते की तू गप्प बस, जसा बाप तसा बेटा, तुम्ही दोघेजण एवढे स्वार्थी असाल असं मला वाटलं नव्हतं. आणि ते ऐकून त्या दोघांनाही खूप वाईट वाटतं.
ते बोलण्याचा प्रयत्न करतात पण रुक्मिणी त्यांना काही बोलू देतच नाही. ती खूप चिडलेली असते आणि मग सिंधूच म्हणते की काकू, आपल्याकडे फक्त शेवटचे पाच मिनिटं राहिले आहेत. कोण चूक कोण बरोबर हे आपण नंतर ठरवू. आता आपल्याला घर कसं वाचवता येईल हे बघायला हवं. आणि मग त्यानंतर ते सगळेजण बाहेर जातात. सिंधू त्या अधिकाऱ्यांना विनंती करत असते की आमचं हे घर अनधिकृत नाही आहे, तुम्ही प्लीज आम्हाला थोडा वेळ द्या. पण ते लोक काही ऐकूनच घेत नाही. ते म्हणत असतात की आम्ही तुम्हाला एक तासाचा वेळ दिला होता, आता आम्ही तुम्हाला जास्त वेळ देऊ शकणार नाही, आम्हाला हे घर पाडावंच लागेल. त्यावर सिंधू त्यांच्यापुढे हात जोडते, त्यांना विनंती करत म्हणते की आमच्या काकांनी एक एक पै गोळा करून हे घर बांधलंय, आमच्यासाठी हे घर खूप महत्त्वाचं आहे, तुम्ही प्लीज आमचा विचार करा, आम्हाला थोडा वेळ वाढवून द्या. आमचं घर अधिकृत आहे हे सिद्ध करण्यासाठी आम्हाला थोडा वेळ हवा आहे. पण तो अधिकारी चिडून म्हणतो की तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही आहे का? आम्ही सरकारी लोक आहोत आणि आम्ही फक्त कागदपत्रांवरच विश्वास ठेवतो आणि आता आम्हाला हे घर पाडावंच लागेल. आम्ही तुम्हाला एक तासाचा अवधी दिला होता पण तुम्ही तुमचं सामान आवरलं नाही. आता आम्ही काही करू शकत नाही. आता काही झालं तरी हे घर पडणारच. आणि ते ऐकून घरातील सगळेच जण घाबरतात. सगळेजण त्या माणसाला विनंती करत असतात पण तो काही कोणाचं ऐकून घेत नाही आणि मग तो बुलडोझर चालवणाऱ्याला सांगतो की घर पाडायला सुरुवात कर. त्यामुळे सगळेच घाबरतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधू पुन्हा एकदा त्या अधिकाऱ्याला विनंती करत असते की हे आमचं घर आहे आणि आम्ही त्याला धक्काही लागू देणार नाही. पण तो अधिकारीसुद्धा काही ऐकत नाही आणि तो घर पाडण्याच्या निर्णयावर ठाम राहतो. त्यामुळे सिंधू म्हणते की ठीक आहे, आता तुम्ही हे घर कसं पाडताय ते आम्ही बघतो, आता हे घर आम्ही वाचवणार. आणि मग त्यानंतर सगळे रत्नपारखी एकमेकांचा हात हातात घेऊन घरापुढे उभे राहतात. सिंधू त्या अधिकाऱ्याला म्हणते की आता जर तुम्हाला आमचं घर पाडायचं असेल तर आधी बुलडोझर आमच्या अंगावर घालावा लागेल. आणि मग सगळेच जण घराभोवती उभे राहत त्या अधिकाऱ्याकडे बघू लागतात. तर तो अधिकारीसुद्धा कशाचाही विचार न करता बुलडोझर सुरू करायला सांगतो. त्यामुळे राणी खुश होते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.